मंडळी, सप्तचक्रांविषयी आपण माहिती घेतली. प्रत्येक चक्र कुठल्या भावनेकरता, कुठल्या गोष्टी करता महत्वाचं असतं, कशाशी निगडीत असतं हे आपण पाहिलं. त्यामुळे त्या त्या भावनेवर काम करायचं असेल तर त्या त्या चक्रावर काम करता येत असतं. टॅपिंगमध्ये आपण एक्झॅक्टली हेच करतो, आपण सप्तचक्रांना उद्दीपित करतो. टॅपिंगच काय, भले ती रेकी असेल किंवा होपोनोपोनो प्रेयर, या सगळ्यामध्ये आपण काम करतो चक्रांवरच. फक्त काम करत असताना टॅपिंग वेगळ्या पद्धतीने काम करतं, रेकी वेगळ्या पद्धतीने आणि प्रेयर वेगळ्या पद्धतीने. प्रत्येकाची उपयुक्तता वेगळी आणि प्रत्येकाचा परिणाम वेगळा. मात्र सगळ्यांचा हेतू एकच, तो म्हणजे आपल्याला माणूस म्हणून जास्तीत जास्त पुढे नेणं. या साधनेच्या प्रक्रियेत आपल्याला ईश्वराच्या त्या कॉस्मोस एनर्जीच्या जास्तीत जास्त जवळ नेणं हाच या सगळ्या प्रक्रियांचा हेतू असतो. त्यामुळे ह्याच्या पुढे हळूहळू रेकी असो, प्रेयर असो किंवा टॅपिंग या संदर्भातील प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टींचा आपण धांडोळा घेत पुढे जाणार आहोत. तेव्हा पाहत राहा आमचं चॅनल अर्थात समर्थ. फॉलो करायला, शेअर करायला, सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.